खोपोलीला आता घाट चढायला सुरुवात केली आपण आणि अचानक आला तो पाऊस आणि आपल्या घाटातच वाटेतच भेटलेला पाऊस. हे बघा पब्लिक बघा सगळे लपून बसले एकदम.
आणि ही पालखी आहे आग्रावची, पहिल्या मानाची पालखी, आग्राव कोळीवाडा. आणि आपलं नशीब आहे. तर मंडळी आपल्याला का वरती जायला भेटणार नाही, पण तुम्ही लाईव्ह टी व्हीवर बघू पण शकता. आपटा कोळीवाड्याची पालखी आहे आणि बॅटरी पण माझी लो आहे. तर बघ वरती फुल जल्लोष सुरू आहे आणि आपल्याला इथे जायला नाही भेटतंय, थोडा वेगळं वाटतंय. तर चला व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करताना आपली पोरं सगळे आणि भरपूर पालख्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार. तर मंडळी आता आपण चाललोय, आता एकविरेला चाललोय. आता दुपारचा टाईम झाला आहे, आज चैत्र सप्तमी आहे. आता जस्ट व्हिडिओ अपलोड केला, मागील व्हिडिओ बघितलाच असणार. आणि आता वाजला दुपारचा टाईम झाला आहे, बारा सव्वा बारा झालेत. एकची गाडी पकडू आणि थेट जाऊ आपण लोणावळ्याला एकविरेला. आज पालखी सोहळा आहे, तो संध्याकाळचा पालखी सोहळा यामध्ये तुम्ही बघणार आहात. तर चला थेट आता जाऊ एकविरेला. गाडी येण्याचा टाईम झालेला आहे, तर वाजले ते सव्वा बारा वाजलेले आहेत. तर आलोय आपण कोरले स्टँडला आलोय. आता थोड्याच वेळात गाडी येईल, गाडीमध्ये बसू आणि डायरेक्ट जाऊ लोणावळ्याला. तर चला एकविरा माते की जय म्हणून व्हिडिओला आता सुरुवात करू.
आता आपण पोहोचलेलो खोपोलीला आणि खोपोलीला आता घाट चढायला सुरुवात केली आपण आणि अचानक आला तो पाऊस आणि आपल्या घाटातच वाटेतच भेटलेला पाऊस. हे बघा पब्लिक बघा सगळे लपून बसले एकदम.
तर फायनली मंडळी आपण पाच तासानंतर पोहोचलोय एकविरेला आणि समोर दिसतो तो मेन प्रवेशद्वार आहे एकविरा आईचा. तर चला फायनली मंडळी आता आपण पोहोचलेलो तर एकविरेला. एक्स्ट्रा गाड्या आहेत त्या अलिबागवरून डायरेक्ट कार्ला लोणावळ्याला. आणि बघू शकता आता पाऊस थोडा कमी झाला आहे, आपल्याला यायला जवळजवळ पाच साडेपाच तास लागले, त्यामुळे आपल्याला थोडा लेट पण झाला. समोर दिसतो तो आई एकविराचा डोंगर दिसतोय. तर आहे आईलो, तर आईच्या भेटीला आलोय. सकाळी सहा वाजता, सहा साडेसहा वाजता आपण गेलेलो अग्रावला, चौलला गेलेलो भगवती मंदिरमध्ये. तो व्हिडिओ अपलोड करेस तर बारा वाजले, सव्वा बारा वाजता आपण निघालो घरून आणि तिथून डायरेक्ट आता आलोय, तो पोचलोय तो एकविरेला. आता जस्ट पोचलोय, साडेपाच वाजलेले संध्याकाळचे. आणि पब्लिकची क्राऊड बघू शकता, सगळे आता चालत चाललेत. गावातले काही मंडळी दिसत आहेत एकविरेला खास करून. सगळा कोळीवाडा, पूर्ण कोळीवाडा आता आलंय एकविरेला. समोर दिसत आईचा डोंगर दिसतोय. संध्याकाळचा टाइम झाले, संध्याकाळचे आता वाजलेले आहेत साडेपाच वाजून गेले आणि विजा वगैरे चमकत आहेत, पाऊस पडून गेलाय. तर आता आपण पायथ्याशी जाणार आहोत आणि सर्वप्रथम दर्शन घेणार आहोत आईचा. तर चला, एकविरा माते की जय. एकविराला आल्या आल्या बॅग ठेवली आणि आल्या आल्या पहिल्या मानाची पालखी, आग्रा चौल गावाची पालखी दिसते तुम्हाला. आणि सगळे खुश आहेत. पाऊस पण आता कमी झालाय, थोडं ढगाळ वातावरण आहे पण पाऊस कमी झाला आणि फुल गर्दी आहे. सकाळची पालखी गेली, आता आपण संध्याकाळी आलोय. संध्याकाळी आता पायथ्याजवळ पण जाणार आहोत. चला बघा, छोट्या छोट्या पोरांना घेऊन आईच्या दर्शनासाठी चालले. आता हळूहळू पडतो, छोटा छोटा पाऊस पडतोय. समोर दिसतो आईचा डोंगर.
पालखी सजवण्याचे काम देखील सुरू आहे. आणि ही जी पालखी आहे ही ट्रस्टची आहे ना, हा एकविरा ट्रस्ट ची पालखी. आणि सात वाजता पालखी निघणार आहे. मस्तपैकी दवणं फुलांनी हारांनी सजवलेली आहे पालखीला. तर सर्वांनी म्हणा एकविरा माते की, आई माऊलीचा. आपल्या सोबत आहे जगदीश दादा आहेत. आणि कुठून आलेत आपण?
शिवडी कोळीवाड्यातून आलेलो आहे.
शिवडी कोलीवाड्यातून आलेत. आणि दरवर्षी पालखी
दरवर्षी आम्ही या पालखीचा मान असतो, पायथ्या मंदिराला पा मा- मान देतात हे लोक ग्रामपंचायत. आणि आरती झाल्यानंतर ही पालखी उचलण्याचाही मान आम्हालाच असतो. ही पालखी आम्ही पा- पायथ्यापासून पाच पायऱ्या चढवतो. त्यानंतर परत येऊन त्याची थाटामाटात वाजत गाजत ती पुन्हा मिरवणूक मंदिरात येते. भक्तजन, देवीला येणारे भक्तजन त्याचा दर्शनाचा लाभ घेतात आणि आणि उत्साहात हे अ, पालखी सोहळा संपन्न होतो.
तर बोला एकविरा माते की. बिल्ली बिल्ली आहे बघा, मस्त तोरण असतील वेगवेगळ्या प्रकारचे, एक प्रकारची जत्रा. आणि पब्लिकची क्राऊड बघा, फुल गर्दी आहे, फुल एकदम. आणि इथून जायला पायथ्याजवळ ना नुसतं त्याच्या रूमवर जायला एक ते दीड तास लागतो. रिमझिम पाऊस देखील पडतोय, त्यामुळे आता आपण काही गडावर जाणार ना, सकाळी जाणार आहोत. मामाची गाडी बाबा, गाडी भारी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल देखील आहेत. पब्लिकची गर्दी बघा, गर्दी फुल गर्दी आहे. समोर दिसत आईचा डोंगर. हळूहळू बारीक बारीक पाऊस पडतोय, एकदम थंडगार, सगळे थंडावले आणि त्यामुळे आपण पण थंडावलोय. आणि सात्विक एंटरप्राइजेस मध्ये आलो. इथे तुम्हाला प्रसादी वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई असेल, प्रसादी असतील, वेगवेगळ्या प्रस प्रकारच्या प्रसादी तुम्हाला अवेलेबल भेटतील. एकविरेला आलोय. दादा नमस्कार. आणि ते ऑनर तुमचाच आहे ना दुकान? हा, काय नाव?
रमेश पडवळ,
हा, सात्विक दुकानाचं नाव काय?
सात्विक एंटरप्राइजेस, मगनलाल चिक्की.
हा, तर जरूर विजिट करा तुम्ही. आणि वेगवेगळ्या प्रकारचे बघा ड्रायफ्रूट असतील, चिक्की असतील, वेगवेगळ्या सर्व प्रकारच्या प्रसादी तुम्हाला इथे उपलब्ध भेटतील. आज पावसाने गोल केले ना, पब्लिक फुल, सगळी वाट लावली, दर्शन पण नाही झालं हो सगळं.
फुल पब्लिक आहे. पावसाने सगळी वाट लावली मंडईची, सगळ्या मार्केटची. गर्दी चांगली झाली होती, पण पावसामुळे सगळे वाट लागली मार्केटची.
हा वाट लागली. तर मंडळी आपल्याला का वरती जायला भेटणार नाही, पण तुम्ही लाईव्ह टी व्हीवर बघू पण शकता. आपटा कोलीवाड्याची पालखी आहे आणि बॅटरी पण माझी लो आहे. तर बघ वरती फुल जल्लोष सुरू आहे आणि आपल्याला इथे जायला नाही भेटतंय, थोडा वेगळं वाटतंय. तर चला
आई देवाटेला जानू दादा आई देवाटेला कारले डोंगरावर परलय दुकान आई माझी गोष्ट येतय दुकान कारले डोंगरावर परलय दुकान आई डफ डफ डफाचा गारा वाज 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 आई तुझ्या जोरात काली पाट जोरात काली पाट. आई मालिका. उतरून ढोंगराचे खाली उतरून ढोंगराचे खाली उतरून ढोंगराचे खाली उतरून ढोंगराचे खाली. नाही तुझा भरियेला बाजार भरियेला बाजार.